नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी उपबाजार वांभोरे येथील आजचे म्हणजे दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीसचे कांदा भाव मित्रांनो आज वांभोरे येथे गावरान कांद्याला तीनशे रुपयांपासून तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे वांभोरे येथे गावरान कांद्याच्या एकूण तेरा हजार चारशे एकवीस कांदा गोण्यांची आज आवखी दाखल झालेली होती त्यामध्ये काही सुपर लॉटला तीन हजार रुपयांपासून तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर एक नंबर क्वालिटीचा कांदा दोन हजार सहाशे पाच रुपयांपासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे दोन नंबर क्वालिटीचे कांदे दोन हजार पाचशे रुपयांपासून दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत तर तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला तीनशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे आणि गोल्टी कांद्याला दोन हजार रुपयांपासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलचा भाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती वांबोरी येथे मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान